बंदी असलेल्या नायलॉन मांजाने गळा चिरल्याने एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज घडली. गेल्या वर्षीही तीन ते चार जण मांजा गुंडाळल्याने जखमी झाल्याच्या घटना घडल्या होत्या. सर्रासपणे प्रतिबंधित असलेला नायलॉन मांजा शहरात विक्री केला जात असतानाही मात्र कुठलीही कारवाई नगर परिषद पथकाकडून किंवा पोलीस विभागाकडून होताना दिसत नाही. त्यामुळे नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. यवतमाळ शहरात बंदी असलेल्या नायलॉन मांजा सर्रासपणे विक्री होत आहे. वाहन चालवित असताना कटलेल्या पतंगीचा नायलॉन मांजा गळ्याला गुंडाळल्याने एक जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना यवतमाळच्या भोसा रोड परिसरात दुपारच्या सुमारास घडली. प्रशांत रामचंद्र राऊत असे गंभीररित्या जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. प्रशांत हे कामानिमित्त आपल्या दुचाकी वाहनाने रस्त्याने जात असताना अचानक त्यांच्या गळ्याला नायलॉन मांजा गुंडाळल्याने ते रक्तबंबाळ होऊन गंभीररित्या जखमी झाले. दरम्यान ही बाब तेथील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी प्रशांत यांना यवतमाळ येथे खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. बंदी असलेल्या नायलॉन मांजावर बंदी असतानाही सर्रासपणे यवतमाळ शहरासह जिल्ह्यात विक्री होत आहे. असे असतानाही मात्र पोलिसांची कारवाई कुठेही होताना दिसून येत नाही. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. दरम्यान या प्रकरणी अवधूतवाडी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
जो नायलॉन मांजा आहे किंवा चायना मांजा आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये असो किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्यावर बंदी आहे. असं असताना सुद्धा सर्रासपणे यवतमाळ जिल्ह्यात किंवा यवतमाळमध्ये या मांजाची विक्री होत आहे. प्रशासनाचं कुठेतरी याकडे दुर्लक्ष होत आहे. प्रशासनाचं साटलोटं असल्याचं आमच्या या शंका उपस्थित होत आहे. आताच भोसा रोडवरती या नायलॉन मांजाने आमच्या एका मित्राचा गळा कापला गेला, त्याचं नाव आहे प्रशांत राऊत. एवढ्या मोठ्या प्रमाणात यवतमाळमध्ये हा मांजा विकला जात असताना प्रशासन याकडे कसं दुर्लक्ष करू शकतो किंवा कोणत्या जो कोणी विक्रेता आहे त्याच्यावर कारवाई का होत नाही, अशी आता आमच्या मनात शंका उपस्थित आहे. इथे कुठेतरी प्रशासनाचा असो साटलोटं या मांजा विक्रेत्यासोबत आहे का, याचा सुद्धा तपास होण्यात यावा अशी आमची मागणी.